ओम नमो नारायण. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या अद्भुत अगम्य लीला. आज आपण पंजाबी पैलवानांची कथा ऐकूया. एकदा दरबारात दहा बारा पंजाबी पैलवानांची टोळी आली. ही मंडळी शेकडो राजदरबारात जाऊन त्यांना जिंकणारा कोणीही न मिळाल्यामुळे जयपत्रे लिहून घेत. त्यांच्या मुखियाने एका पायात सोन्याचा तोडा व दुसऱ्या पायात गवती तोडा घातला होता. ते पैलवानी ब्रीद समजले जाते. ते सर्वजण प्रभूंकडे आले तर दादासाहेबांनी त्यांच्या खुराकासाठी दहा रुपये ठरवून दिले. प्रभूंचे दर्शन घेऊन त्यांनी सांगितले, आम्हाला जिंकणारा एखादा पैलवान उभा करा, नाही तर जयपत्र लिहून द्या. तसा त्यांनी तगादाच लावला. तेव्हा एकदा प्रभू म्हणाले, हा आमचा कोणा राजाचा नबाबाचा दरबार नाही, हा फकीराचा दरबार आहे. भिक्षा मागून गुरुभजन करणारी आम्ही माणसं, आमच्याकडे पैलवान कसा काय असणार आणि आमच्या जयपत्राचा तुम्हाला फायदा तरी काय होणार? त्यापेक्षा गुरुघरच्या कण्याभाकरीचा प्रसाद घेऊन जा, त्यातच तुमचे कल्याण आहे. त्यामुळे तुमचा उत्तरोत्तर उत्कर्षच होईल. परंतु ते पैलवान आपला हेका सोडिनात. उलट प्रभूंच्या सामोपचाराच्या बोलण्याने त्यांचा गर्व अजूनच वाढला. प्रभूंच्या इतर भक्तांनीही त्यांना दुराग्रह धरू नका, त्यात तुमचे नुकसान होईल हे समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. ही मंडळी संगमावर राहत होती. एक दिवस प्रभू संध्याकाळच्या वेळी संगमाकडे फिरायला गेले. तेव्हा हे पैलवान आम्हाला निरोप द्या म्हणून प्रभूंच्या पुढे येऊन उभे राहिले. एवढ्यात पाच सात डोंबारी प्रभूंकडे आले आणि आमचे कौशल्य बघा म्हणून विणवू लागले. तेव्हा प्रभू त्या डोंबाऱ्याला म्हणाले, आधी एक काम कर, तुमच्यापैकी कोणीतरी या पैलवानाबरोबर कुस्ती करा, मग तुमचे कौशल्य दाखवा. तेव्हा डोंबारी म्हणाला, प्रभू आमची कसरत वेगळी, कुस्ती वेगळी, आम्ही कशी काय कुस्ती खेळू शकू? तेव्हा प्रभू म्हणाले, अरे पैलवानाचे काम तर फक्त शारीरिक सामर्थ्य दाखवण्याचे, तुमचे तर शक्ती आणि युक्तीचेही आहे. इथे काय थोडा वेळ करमणूक करायची आहे फक्त सद्गुरूंच्या सत्तेने. हा अजब तमाशा बघूया तरी कसा रंगतोय.
डोंबारी भाविक होता. त्याने प्रभूंच्या सामर्थ्याबद्दल ऐकले होते, त्यामुळे मनात कोणतीही शंका न आणता तो तयार झाला. पैलवानाला मात्र हा पोरखेळ वाटला. असे दहा डोंबारी तो एका फटक्यात लोळवू शकेल असा त्याला विश्वास होता. तेव्हा प्रभू डोंबाऱ्याला म्हणाले, दाखव तुझ्या गुरुच्या सटक्याचा प्रताप त्याला. आणि त्यांनी आपल्या हातातला सटका हलकेच जमिनीवर आपटला. डोंबारी पैलवानाला भिडला आणि चुटकीसरशी कापसाच्या पोत्यासारखा त्याने त्याला उताना पाडला. पैलवान उठून काही डावपेच खेळणार तर डोंबारी चपळाईने त्याच्या छातीवर जाऊन बसला आणि त्याला जमिनीवर दाबून टाकले. पैलवानाने उठायची खूप पराकाष्ठा केली, पण त्याला थोडेसुद्धा हलताही आले नाही. तेव्हा त्याने आपली हार मान्य केली. तेव्हा प्रभूंनी डोंबाऱ्याला त्याला सोडून द्यायला सांगितले. डोंबाऱ्याने उठून प्रभूंना साष्टांग नमस्कार केला आणि प्रभूंची स्तुती करू लागला. म्हणाला, देवा, या पैलवानाला कुस्तीत जिंकणे काय, पण नुसते त्याच्यापुढे उभे राहण्याचीही माझी योग्यता नाही, पण आपल्या सामर्थ्याने आज हे अघटित घडले. परंतु प्रभूंनी त्याला फार बोलू न देता कपडे लत्ते नगदी रुपये देऊन संतुष्ट केले आणि पैलवानांनाही उत्तम कपडे द्रव्ये देऊन गर्व करू नका, आपली शक्ती सत्कार्यात खर्च करा असा उपदेश करून मानाने पाठवून दिले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.